नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये स्वामींचे भक्तांना आलेले दिव्य अनुभव त्यांच्याच शब्दात सांगत असते. मात्र आज मी तुम्हाला मुंबईमधील स्वामी सेवेकरी ताई सौ पल्लवी पाटील या ताईंच्या आयुष्यात स्वामींनी घडवलेली एक अघटित लीला सांगणार आहे. जेव्हा आपण स्वामींचे नामस्मरण करतो, जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो, त्या सेवेची ताकद ही किती अफाट असते हे दर्शवणारा स्वामींच्या भक्तावरील प्रेमाचा हा सर्वात सुंदर अनुभव. जेव्हा स्वामी सेवा आपल्या नशिबात असते, जेव्हा स्वामी सेवा आपल्या आयुष्यात येते, तेव्हा याच सेवेने स्वामी आपल्या नशिबाचे फासे हे कसे बदलवतात हे आज तुम्हा सर्वांना आपल्या आजच्या व्हिडिओमधून बघायला मिळेल. त्यासाठी आपला आजचा हा सुंदर अनुभव शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ पल्लवी, मी मूळ नागपूरमधली आहे, मात्र सध्या वास्तव्यास मी मुंबई येथे आहे. मी माझ्या वयाच्या 15व्या वर्षापासनं स्वामी सेवेत आहे आणि आज मला तब्बल 21 वर्ष या सेवेत पूर्ण झाली आहे. माझं लहानपण हे नागपूरला झालं, मात्र माझे बाबा हे नोकरीनिमित्त मुंबईत आले आणि इथल्याच मंत्रालयामध्ये सुरक्षा गार्ड म्हणून ते कार्यरत झाले. त्यांच्या सर्व्हिसला 8 वर्ष झाल्यावर मी, माझी आई, माझी मोठी बहीण आम्ही सर्वच नागपूरहून मुंबईमध्ये आलो आणि मग आम्ही इथेच स्थायिक झालो.
खरं तर आमच्या घरात आमचे बाबा सोडून आम्ही सर्वच स्वामींची सेवा करायचो. आमच्या देवघरामध्ये फक्त एकच मूर्ती होती, जी श्री स्वामी समर्थ महाराजांची होती. महिन्यातून एकदा तरी आमच्या घरात मी किंवा माझी मोठी बहीण किंवा मग माझी आई आम्ही गुरुचरित्र पारायण करायचो. दररोज नित्यनियमाने नित्यसेवा करायचो, सारामृताचे पाठ करायचो. जमेल तशी सगळीच सेवा आम्ही असंख्य वर्षांपासून अगदी मनापासून आणि श्रद्धेने करत असायचो. खरं तर नागपूरला आमची 15 एकर जमीन, शेती करूनच आमचा उदरनिर्वाह होत असे. माझी आई खूप कष्टाळू होती आणि मग तिच्या पाठोपाठ आम्हीही शेतीची कामं शिकलो. मात्र एके दिवशी नागपूरमध्ये हायवेचं काम सुरू झालं, नवीन रोडची कामं सुरू झाली आणि त्यातच आमची जमीन त्या हायवेमध्ये गेली. आता सरकारी भावाने आम्हाला त्याचे चांगले पैसे येणार होते. आम्ही सगळे आनंदात होतो, कारण आता तरी आमचे नशीब हे बदलणार होते. मी नेहमी स्वामींना अगदी लहानपणापासून सांगायचे, स्वामी मला खूप काही नको, पण आमची परिस्थिती बदलवा. आमचे हे कष्टाचे दारिद्र्याचे दिवस तुम्ही कधीतरी सुधरवा. आम्ही खूप कष्ट करायचो, सगळं करायचो, मात्र आम्हाला नशीब साथ देत नव्हते. या नशिबाची साथ मिळण्यासाठी आम्ही नेहमीच स्वामींना साकडं घालायचो. आता अगदी सगळं बदलेल असं वाटलं, मात्र काहीच झालं नाही. कारण जी जमीन आमची स्वतःची, आमची हक्काची होती, जी 108 वर्ष माझ्या बाबांनी स्वतः कसली होती, ती जमीन माझ्या चुलत काकांनी त्यांच्या कब्जाला दाखवली, कारण जमिनीचा सातबारा हा त्यांच्याकडे होता. त्यावरून मग आमच्यात खूप भांडणे सुरू झाली. कोर्टात केस उभी राहिली. वकिलाला पैसा द्यावा लागायचा. माझं शिक्षण सुरू होतं. माझी मोठी बहीण देखील शिकत होती. त्यात नोकरीसाठी बाबा फक्त एकटेच. आता नोकरीवर काय होणार, नोकरीत आम्ही कसं भागवणार, आम्हाला समजत नव्हतं. आता पैशांची कमतरता जाणवू लागली. मग माझ्या बाबांनी थोडंसं कर्ज काढलं. त्या कर्जात नेमकी माझी आई आजारी पडली. तिला दवाखान्याचा 2 लाख रुपये हा खर्च आला. ती बरी झाली, पण पुन्हा कोर्टात सतत केस सुरू झाल्या. प्रत्येक तारखेला वकिलाला पैसे द्यावे लागायचे. शेवटी दुसरं कर्ज काढलं. त्याच दरम्यान माझ्या बहिणीला एक सर्वात चांगल्या घरातलं एक मोठं स्थळ जे स्वतःहून चालून आलं.
मुलगा, घरचं, नोकरी सर्व उत्तम होतं. खरं तर आमच्याकडे लग्नासाठी काहीच नव्हतं, पण असं स्थळ पुन्हा मिळणार नाही म्हणून मग बाबांनी आमचं राहतं घर गहाण टाकलं आणि पुन्हा कर्ज काढलं. असं कर्ज वाढत गेलं. 6 वर्षात तब्बल 30 लाख रुपये कर्ज झालं. आता हे कर्ज कसं फेडायचं आम्हाला समजत नव्हतं. आता आम्ही सगळं स्वामींवर सोडलं होतं. त्या 2 महिन्यात कदाचित तुम्हाला खोटं वाटेल, पण मी 2 लाख स्वामींचा जप केला. दिवस रात्र उठता बसता मी फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ हा एकच मंत्र म्हणत असायचे. कधी माळ घेऊन, कधी तोंडाने, कधी जसं जमेल तसं. अगदी झोपताना झोपेतसुद्धा मी श्री स्वामी समर्थ हाच जप करायचे. त्यानंतर मी गुरुचरित्र पारायण केले, 108 सारामृताचा संकल्प केला. या 2 महिन्यांमध्ये मी माझ्या घरात कंटिन्यू 2च मंत्र ऐकले. त्यातील एक मंत्र होता तारक मंत्र, जो जगण्यासाठी बळ देत होता, आणि दुसरा मंत्र होता ऐक्य मंत्र. दिवस रात्र मी माझ्या घरामध्ये फक्त ऐक्य आणि तारक मंत्र या 2 मंत्राचे श्रवण करायचे. खरं तर घरातले आणि बाजूचे मला सगळेच वेडी आहेस का असेच म्हणायचे. त्या 2 महिन्यांमध्ये तुम्हाला खोटं वाटेल, पण माझं 7 किलो वजन कमी झालं. मी अन्न पाणी सगळ्याचकडे दुर्लक्ष केलं, कारण आता मला फक्त आणि फक्त स्वामींची साथ हवी होती. मला स्वामींची प्रचिती हवी होती, कारण माझे बाबा खूप टेन्शनमध्ये असायचे. ते सतत आत्महत्येचा विचार करायचे. अगदी 2 वेळा त्यांनी तसा प्रयत्नही केला. मी स्वामींना आमचे हेच दिवस बदलवायला सांगायचे. त्या दिवशी गुरुवार होता. मी सेवाच करत होते आणि वकिलांचा कॉल आला. हा कॉल बाबांच्या नाही तर तो माझ्याच मोबाईलवर आला. माझी पूजा झाली, कुणाचा कॉल आलाय म्हणून मी कॉल केला. तो वकिलांचाच नंबर होता, अगदी माझ्याकडे तो सेव्ह होता. सुरुवातीला वाटलं पुन्हा पैसे मागण्यासाठी म्हणून त्यांनी कॉल केला असेल, मात्र यावेळेस त्यांनी मला सांगितलं की ताई, आपला निकाल लागला आहे आणि हा निकाल आपल्या बाजूने आला आहे. तो क्षण आमच्या आयुष्यातील खूप मोठा होता. आजही आठवलं तरी रडू येतं. गुरुवारच्याच दिवशी त्या वकिलाकडून स्वामींच्याच मुखातून निघाल्याप्रमाणे तो एक आदेश आला. मग पुढच्याच आठवड्यात त्या जागेचे आम्हाला पैसे मिळाले, तेही गुरुवारीच. आमच्या अकाउंटला पैसे जमा झाले आणि अगदी 2च दिवसात आम्ही 30 लाखांचे कर्ज सगळ्यात पहिले फेडून टाकले. त्या 2 महिन्याच्या सेवेने तो कोर्टाचा निकाल आमच्या बाजूने लागला. 3 कोटी रुपये आम्हाला आमच्या हक्काचे होते ते मिळाले.
त्या क्षणामुळे माझे बाबाही स्वामींसमोर नतमस्तक झाले. खरं तर तो निकाल आमच्या बाजून लागण्याचे चान्सेस हे फक्त 5% होते, कारण सर्व पुरावे हे त्या काकांच्याच बाजूने होते. पण स्वामींनी सत्याला वर आणले आणि शेवटी या सत्याने आमचे संपूर्ण नशीब बदलले. खरंच त्या क्षणापासून आमचे सर्व आयुष्यच बदलले. स्वामी असतात, स्वामी आहेत आणि फक्त स्वामीच आहेत हे त्या क्षणापासून माझ्या बाबांना आणि सर्वांना पुरेपूर कळले. ताई म्हणतात, सेवा करा, श्रद्धा ठेवा, मनापासून स्वामींना आवाज द्या, स्वामी नक्की येतील. भक्तांनो, खरंच खूप अद्भुत, छान, मनाला लागणारा अनुभव होता. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.